नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सोलापूर बाजारातील मोठ्या अपडेट बद्दल बोलणार आहोत. आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या ताज्या बातम्यांनुसार सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सलग तीन दिवस लिलाव बंद राहिला आहे. का बंद राहिला आणि बाजार उघडल्यावर कांद्याच्या भावाला काय होणार याचं आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया बाजार का बंद होता. सोलापूर बाजारातील कामकाज बंद राहण्यामागे सध्याचं मुख्य आणि एकच कारण आहे, सण आणि स्थानिक कार्यक्रमामुळे अधिकृत सुट्टी दिली आहे. तेरा जानेवारी सिद्धरामेश्वर यात्रा, चौदा जानेवारी मकर संक्रांती आणि पंधरा जानेवारी निवडणुका. या कारणांमुळे बाजार समितीने तीन दिवस लिलाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. ही माहिती थेट न्यूज रिपोर्टर्स आणि बाजार समितीच्या निवेदनामधून आली असून त्यात संप, आंदोलन किंवा वाद याचा कुठेही उल्लेख नाही. या बंदामुळे बाजार काय बाजारावर काय परिणाम होतील? तर बाजार तीन दिवस बंद असला की त्याचा थेट परिणाम शेतकरी आणि व्यापाऱ्यांवर होतो. नंबर एक, आवक अडकून बसते. जे ट्रक माल घेऊन बाजारात यायचे होते ते सर्व थांबले. गोदामात असलेला मालही पडून राहिला. नंबर दोन, लिलाव पूर्णपणे बंद झाले. तीन दिवस दररोजचे भाव नोंदवले गेले नाहीत, त्यामुळे ऍक्च्युअल भाव कुठे आहेत हे समजणं कठीण झालंय. नंबर तीन, पुरवठा एका ठिकाणी साचतो. पुन्हा बाजार उघडला की तीन दिवसांचा साठा एकदम येतो. हा साठा भावावर थेट दबाव आणतो. ही परिस्थिती सोलापूरपुरती मर्यादित नसून इतर बाजारांवरही याचा परिणाम होतो. बाजार उघडल्यावर भाव घसरण्याची शक्यता का जास्त आहे, तर तेही सांगते. आता सगळ्यांचा एकच प्रश्न, बाजार उघडल्यावर भावाचं काय होणार? चला हे तीन मुद्द्यांमध्ये समजून घेऊया. नंबर एक, आवक वाढणार म्हणजे सप्लाय प्रेशर होणार. बाजार तीन दिवस बंद म्हणजे ट्रकची रांग, शेतकऱ्यांची आवक, व्यापाऱ्यांचा जुना माल. पहिल्या दिवशी आवक साधारण दुप्पट येते. ही मोठी आवकच भाव खाली ओढते. नंबर दोन, मागणी म्हणजेच डिमांड सामान्य असणार. सध्या देशांतर्गत मागणी साधारण आहे. निर्यातीत मोठे ऑर्डर नाहीत, परदेशातील दरही वाढलेले नाहीत, म्हणून मागणी स्थिर आणि आवक जास्तच म्हणजे भाव खाली येण्याची शक्यता वाढते. नंबर तीन, व्यापाऱ्यांची सावध खरेदी. जेव्हा बाजार काही दिवस बंद राहतो तेव्हा पहिल्या दिवशी व्यापारी कमी भावात माल घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना माहिती असते की सप्लाय जास्त आहे. हीच व्यापारी मनोवृत्ती भावावर पहिल्या दिवशी दबाव आणते. आता किती घसरण होऊ शकते? तर सोलापूरमध्ये मागील आठवड्यात उत्तम दर्जाच्या कांद्याला सव्वीसशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता, पण आता बाजार उघडल्यावर एकशे पन्नास ते तीनशे रुपयांची घसरण तर सहज शक्य आहे. दर्जा कमी असेल तर रेट आणखी खाली येईल, म्हणजे अठराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये रेट असेल. चांगल्या मालाचा भाव जरी टिकून राहिला तरी चोवीसशे ते सव्वीसशे दरम्यान स्थिर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मोठी कोसळ नाही, पण थोडी मध्यम घसरण शक्य आहे. भाव स्थिर किंवा वाढण्याची शक्यता कधी? काही परिस्थिती अशी आहे ज्या घडल्या तर भाव घसरणार नाही. पहिल्या दिवशी वास्तविक आवक कमी आली, व्यापारी खरेदी वाढवली, निर्यातीत अचानक मागणी मिळाली, ताज्या कांद्याच्या हवामानामुळे नुकसान झाले, यापैकी एक जरी घडलं तर भाव स्थिर होऊ शकतो किंवा थोडे भाव वाढू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर बाजार सणांमुळे बंद होता आणि आता उघडल्यावर आवक वाढल्याने थोडी भाव घसरण दिसू शकते, पण अचूक दर पहिल्या दिवसाच्या लिलावानंतर स्पष्ट होईल. बाजारभाव अपडेट, मंडी रिपोर्ट आणि विश्लेषणासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाकी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.